खऱ्या अर्थानं स्वतःला वाहून घ्या आणि त्यासाठी पक्षासाठी काम त्या ठिकाणी करा. संस्थेमध्ये तुम्ही असले, आता अभियानामध्ये मागच्या काळामध्ये सूरज भैया, महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिल्हा आपण एकसंघ असताना सभासद नोंदणीमध्ये महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिल्हा नंबर एक ठरला होता. हाही पक्षीय इतिहास आपल्या समोर त्या ठिकाणी, सर्वांसमोर त्या ठिकाणी आहे. मग अशा प्रकारचं बुलढाणा जिल्हा या अभियानामध्ये, पक्ष संघटनेमध्ये अधिक मजबूत कसा होईल यासाठीचे प्रयत्न आम्ही आणि तुम्ही सर्व त्या ठिकाणी वाहून घेतील असं मला खास म्हणजे खात्री आहे. या पुढच्या काळामध्ये लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्या ठिकाणी येणार आहे आणि त्यासाठी आपण तयार असावं. आपलं मार्गदर्शन ऐकण्यासाठी मी अधिक वेळ तुमच्यात आणि सूरज भैयामध्ये, आमदारामध्ये त्या ठिकाणी अधिक वेळ घेणार नाही. आपण वाहून घ्या, आपण मजबूत असलो तर कोणीतरी आपली दखल घेणार आहे, अन्यथा आपली दखल कोणी घेणार नाही. त्यामुळं आपण सर्वांनी या दृष्टीने प्रयत्न करावं, हीच माझी आजच्या निमित्ताने या ठिकाणी विनंती आहे. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा माता रमाईच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि तुर्तास आपल्या सर्वांची रजा घेतो. जय जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद काझी साहेब. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आता मी नवनिर्वाचित काय ते.